नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता आठवी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात.
आपण वर्तुळाचा परीघ व क्षेत्रफळ याबद्दल माहिती घेणार आहोत. वर्तुळाचा परीघ म्हणजे काय ते आता आपण जाणून घेऊयात. आता इथे तुम्हाला हे वर्तुळ दिसतोय आणि त्या वर्तुळावरती हा पी एक बिंदू दिसतोय. मग पी हा बिंदू काय दाखवतो की ही वर्तुळाची काय आहे, कडा आहे. आणि ह्या कडे मग ही परीघ म्हणजे काय असतो, तर ह्या कडेची जी प्रत्यक्ष लांबी असते ही म्हणजे काय असते, त्या वर्तुळाची त्या वर्तुळाचा परीघ असतो. म्हणजे हा ही जी कडा असते त्याला काय म्हणतात, वर्तुळाचा परीघ म्हणतात. म्हणजे ती बाहेरील बाजू असते वर्तुळाची. आणि मग ही व्याख्या काय दिलेली आहे, वर्तुळाच्या कडेची प्रत्यक्ष लांबी म्हणजे वर्तुळाचा परीघ होय. म्हणजे हे जे सगळे बिंदू वर्तुळावरती असतात ते कशावरती असतात, ते परिघावरती असतात. आणि ह्या परिघावरती वरील बिंदू जोडून तयार काय होत असतं, एक वर्तुळ तयार होत असतं. आता परीघ आणि व्यास यांचा संबंध आपण बघूया. आता हे परीघ आणि व्यास कुठं असतो, तर तो आतल्या बाजूला असतो. म्हणजे ह्या केंद्रबिंदूतून जी रेषा वर्तुळाला वर्तुळावरील दोन बिंदूंना जोडते आणि जी वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाते तिला आपण व्यास म्हणतो, हे तुम्हाला माहीत आहे. मग ह्या परिघाचा आणि या व्यासाचा काय संबंध आहे, तर कोणत्याही वर्तुळाच्या जे परीघ आणि व्यास आहे यांचं गुणोत्तर जे असतं ते एकमेका ते कसं असतं, स्थिर गुणोत्तर असतं आणि ती अपरिमेय संख्या असते. आणि ते कशाने दाखवतात, या पायने दाखवतात. मग ती पायची किंमत आपल्याला माहिती आहे, आपण गणित सोडवताना घेत असतो बावीस छेद सात किंवा तीन पॉईंट चौदा या किमती सोयीसाठी घेतलेल्या असतात. आता इथे सूत्र काय तयार होतं मग, परीघ छेद व्यास बरोबर पाय. मग आता इथे त्रिज्या कशाने दाखवतात, आरने दाखवतात. व्यास डीने दाखवतात म्हणजे डायमीटर, त्रिज्या आर म्हणजे रेडियस आणि परीघ म्हणजे सी. सी म्हणजे काय, सरकमफरन्स. इथे सरकमफरन्स म्हणजे सी.
त्याला इंग्लिशमध्ये सरकम्फरन्सला परिघाला सरकम्फरन्स असे म्हणतात. त्याचं मग सी ह्या असं घेतात. तर आता इथे आपल्याला सूत्र मिळत आहेत बघा, सी छेद डी बरोबर पाय, म्हणजे परिघ छेद व्यास छेद बरोबर पाय. मग आता हे सूत्र आपण वेगवेगळ्या प्रकारे मांडू शकतो. तर दुसरं सूत्र आहे सी बरोबर पाय गुणिले डी, म्हणजे छेदातला डी जो आहे तो कुठं जातो, या पायला गुणाकार होतो. त्यानंतर हे तिसरं सूत्र आहे डी बरोबर सी छेद पाय, किंवा चौथं सूत्र आहे आर बरोबर सी छेद पाय, पाचवं सूत्र आहे आर बरोबर डी छेद दोन. तर याप्रमाणे आपल्याला जी परिघाची सूत्र आहेत ती इथे आपल्याला मिळालेली आहेत. आता वर्तुळाचं क्षेत्रफळ म्हणजे काय ते आता आपण बघूया. तर वर्तुळाचं क्षेत्रफळ म्हणजे काय, आता इथे तुम्हाला वर्तुळ दिसतो आणि वर्तुळाचा केंद्रबिंदू दिसतोय. मग आता वर्तुळाचा परिघ आपण आत्ताच शिकलेलो आहे की जी वर्तुळाची जी कडा असते त्या कडेला आपण परिघ म्हणतो. मग त्या परिघाच्या आतला जो भाग असतो किंवा आतलं जे हे क्षेत्र क्षेत्र असतं या क्षेत्राला काय म्हणतात, क्षेत्रफळ असे म्हणतात. तिथे व्याख्या बघा, वर्तुळाच्या परिघाने मर्यादित केलेले क्षेत्र म्हणजेच वर्तुळाचे क्षेत्रफळ होय. म्हणजे ह्या परिघाच्या आतमध्ये जे काही क्षेत्र आहे त्याला काय म्हणतात, वर्तुळाचं क्षेत्रफळ. आता आर ही काय असते, वर्तुळाची त्रिज्या असते आणि वर्तुळाचे क्षेत्रफळाचं सूत्र मग काय तयार होतं, पाय आर वर्ग. तर याप्रमाणे आपला आजचा जो वर्तुळाचा परिघ आणि क्षेत्रफळ हा घटक आहे, उपघटक, तो आपला अभ्यासून झालेला आहे. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात, भेटूयात पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.